आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जे नवीन यूट्यूब चॅनल आहे त्या नवीन यूट्यूब चॅनलला यूट्यूब नक्की कधी प्रमोट करतो, म्हणजेच त्यांचे व्हिडिओ प्रमोट कधी करायला लागतो, त्यांच्या व्हिडिओला जास्तीत जास्त व्ह्यूज कधी येतात, त्यांच्या चॅनलवरती सबस्क्रायबर कधी वाढायला लागतात. तर तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये ए टू झेड माहिती सांगणार आहे, ए टू झेड टिप्स सांगणार आहे की त्या गोष्टी फॉलो करून नक्कीच तुम्ही तुमचा जो नवीन यूट्यूब चॅनल आहे किंवा ज्यांच्या चॅनलला चार ते पाच महिने झालेले आहे पण त्यांच्या व्हिडिओ व्ह्यूज यायला तयार नाही, त्यांचे सबस्क्रायबर वाढायला तयार नाही, तर त्या बेसिक टिप्स मी काय करणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्या बेसिक टिप्स तुम्हाला फॉलो करून काय करायचं आहे, तुमचा चॅनल हा ग्रो करायचा आहे. आणि ह्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच यूट्यूब काय करेल, तुमचा चॅनल हा लवकरात लवकर काय करेल, प्रमोट करेल. प्रमोट करेल म्हणजेच काय, जे बाकीचे यूट्यूबर आहे त्यांचे व्हिडिओ जसं यूट्यूब बाकीच्या लोकांना किंवा ऑडियन्सला सजेस्ट करतो तसंच काय करायला लागेल, तुमचे व्हिडिओ पण काय करेल सर्व यूट्यूबर्सला सर्व ऑडियन्सला काय करायला लागेल, शेअर करायला लागेल. पण तुमच्या व्हिडिओजला व्ह्यूज येत नाही किंवा तुमचे सबस्क्रायबर वाढत नाही तर मेन रिझन हे असतं की यूट्यूब तुमच्या चॅनलला प्रमोट करत नाही. यूट्यूब तुमचे जे व्हिडिओ आहे ते व्हिडिओ काय करत नाही, ऑडियन्सला काय करत नाही, सजेस्ट करत नाही. सजेस्ट केल्यामुळं व्ह्यूज कमी येतात, सबस्क्रायबर वाढत नाही. मग हाच प्रॉब्लेम काय होणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह होणार आहे की त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. कारण कारण काही ज्या मेन ट्रिक्स आहे किंवा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहे त्या मी तुम्हाला व्हिडिओमध्ये काय करणार आहे सांगणार आहे की त्यामुळे काय होणार आहे, नक्कीच तुमचा चॅनल हा लवकरात लवकर काय होणार आहे, ग्रोथ होणार आहे. आणि बाकीचे जे यूट्यूबर आहे की त्यांनी त्यांचे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर लगेच त्यांच्या व्हिडिओजला व्ह्यूज यायला सुरुवात होते किंवा त्यांच्या व्हिडिओजवरून सबस्क्रायबर वाढायला सुरुवात होते. तर नक्की तुम्ही या गोष्टी फॉलो करा आणि तुमचे पण व्ह्यूज वाढवा, तुमचे पण सबस्क्रायबर वाढवा. मग यूट्यूब तुमच्या चॅनलला नक्की कधी प्रमोट करतो, पण त्याआधी बघा आजच्या व्हिडिओमध्ये जे प्रमोशनचे मानकरी आहे ते तुम्ही काय करू शकता, स्क्रीनवरती बघू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली त्यांच्या यूट्यूब चॅनलवरती जायचं आहे, त्यांचे व्हिडिओ जास्तीत जास्त बघायचे आहे. व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांच्या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि व्हिडिओ रिलेटेड काय करायचं आहे, एक छान कमेंट टाईप करायला विसरायचं नाहीये. तर या पद्धतीने आपण काय करत आहोत, जे नवीन यूट्यूबर आहे त्या नवीन यूट्यूबरचं फ्रीली प्रमोशन करत आहोत किंवा त्यांच्या चॅनलला सपोर्ट करत आहोत. मग तुम्हाला पण वाटत असेल तुमच्या चॅनलचं असं फ्रीली प्रमोशन केलं जावं किंवा तुमच्या चॅनलला सपोर्ट केलं जावं तर तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, आजचा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओ बघितल्यानंतर व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाहीये आणि व्हिडिओ रिलेटेड एक छान कमेंट टाईप करायला विसरायचं नाहीये. जर तुम्हाला व्हिडिओ नाही आवडला तर तुम्ही व्हिडिओला डिसलाईक पण करू शकता. तर चला मग वाट कसली बघताय, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुमचा चॅनल जेव्हा तुम्ही सुरू करता, चॅनल सुरू केल्यानंतर सुरुवातीचे जे नव्वद दिवस आहे काय असतं, तुमचा टेस्टिंग फेज असतो तुमच्या यूट्यूब चॅनलचा. मग त्यावेळेस यूट्यूब काय करतो, तुम्ही जे व्हिडिओ अपलोड केलेले असतात त्या त्यापैकी तुमचे जे काही व्हिडिओ आहे ते यूट्यूब काय करतो, थोड्याफार ऑडियन्सला काय करतो, सजेस्ट करतो. लगेच तो जास्त ऑडियन्सला सजेस्ट करायला सुरुवात करत नाही. म्हणजे सुरुवातीला जवळपास दहा ते बारा ऑडियन्सला काय करतो यूट्यूब तुमचा व्हिडिओ हा सजेस्ट करतो. मग त्यामधून यूट्यूब काय करतो, तुमच्या चॅनलचं टेस्टिंग करतो.
बघा, जेव्हा यूट्यूब सुरुवातीला काय करतो, कमी ऑडियन्सला तुमच्या व्हिडिओचे इम्प्रेशन पाठवतो, मग त्या इम्प्रेशनमधून पण तुमच्या व्हिडिओजला तुमचे क्लिक थ्रू इम्प्रेशन रेट किती येत आहे, तुमच्या व्हिडिओजवरती वॉच टाईम किती येत आहे किंवा तुमचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला गेला तर यूट्यूबला ह्या गोष्टी क्लिक होता की तुमचा जो कंटेंट आहे तो कंटेंट काय आहे, व्हॅल्युएबल आहे. त्यावेळेस यूट्यूब काय करतो, तुमचे जे व्हिडिओ आहे ते व्हिडिओ काय करतो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवायला सुरुवात करतो. म्हणजेच तुमच्या चॅनलला काय करायला लागतो, प्रमोट करायला सुरुवात करतो. त्यानंतरचा जो सेकंड पॉईंट आहे तुमचा चॅनल प्रमोट करण्यासाठी तो आहे कन्सिस्टन्सी. म्हणजे जेव्हा तुम्ही यूट्यूब चॅनल चालू करता तर तुम्हाला सुरुवातीला कमीत कमी एक ते दोन महिने तुमच्या चॅनलवरती कन्सिस्टंट राहणं गरजेचं आहे. कन्सिस्टंट राहणं गरजेचं आहे म्हणजेच काय, तुम्हाला रेग्युलर व्हिडिओ अपलोड करायचे आहे. तुम्ही रेग्युलर एक म्हणजे दिवसाला एक व्हिडिओ पण अपलोड करू शकता किंवा तुम्ही आठवड्याला दोन ते तीन व्हिडिओ अपलोड करण्याचं रेग्युलर शेड्यूल बनवू शकता. त्यामुळे काय होतं, यूट्यूबला ही गोष्ट क्लिक होते की जो हा क्रिएटर आहे हा क्रिएटर काय आहे, ॲक्टिव्ह आहे किंवा यूट्यूबवरती रेग्युलर वर्क करत आहे. त्यावेळेस यूट्यूब काय करतो, अशा चॅनलला जास्तीत जास्त ब्राउझर फ्युचरमध्ये पाठवण्याचा प्रयत्न करतो किंवा जे सजेस्टेड व्हिडिओ असतो त्या सजेस्टेड व्हिडिओमध्ये काय करतो, पुश करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे आपली जे व्हिडिओ आहे ते व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी काय होते, मदत होते. त्यामुळे तुम्हाला कन्सिस्टंट राहायचं आहे, व्हिडिओ जे शेड्यूल जे आहे ते शेड्यूल फिक्स ठेवायचं आहे. त्यानंतर जो तिसरा महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे एंगेजमेंट. तुमच्या चॅनलवरती जर एंगेजमेंट सिग्नल हा यूट्यूबला मिळाला तर नक्कीच तुमचा चॅनल प्रमोट करायला यूट्यूब काय करतो, लगेच सुरुवात करतो. आता एंगेजमेंट सिग्नल म्हणजेच काय, ज्या वेळेस तुम्ही तुमचे व्हिडिओ अपलोड करता, तुमचे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुमच्या व्हिडिओवरती कमेंट यायला सुरुवात होते, तुमचे जे व्हिडिओ आहे त्या व्हिडिओला लाईक यायला सुरुवात होते किंवा तुमचे जे व्हिडिओ आहे ते व्हिडिओ ऑडियन्स काय करतो, दुसऱ्या ऑडियन्सला शेअर करतो. काही ऑडियन्स काय करतात, तुमचा व्हिडिओ आवडला म्हणून काय करता, सेव्ह करता किंवा तुमच्या व्हिडिओ काय होता, सबस्क्रायबर वाढवायला सुरुवात होते. त्यावेळेस काय होतं, यूट्यूबला सिग्नल मिळतो की हा चॅनलवरती एंगेजमेंट वाढायला सुरुवात झालेली आहे. मग ज्या वेळेस तुमच्या चॅनलवरती एंगेजमेंट वाढायला सुरुवात होते त्यावेळेस यूट्यूब काय करतो, जास्तीत जास्त ऑडियन्सपर्यंत तुमचे जे व्हिडिओ आहे तो व्हिडिओ काय करायला लागतो, सजेस्ट करायला लागतो. म्हणजे जे बाकीचे यूट्यूबर आहे की ज्यांचे व्हिडिओ जास्तीत जास्त सजेस्ट केले जातात किंवा ज्यांच्या व्हिडिओचे इम्प्रेशन हे जास्तीत जास्त पाठवले जातात, त्याच पद्धतीने काय केलं जातं, तुमच्या व्हिडिओचे इम्प्रेशन पण जास्तीत जास्त ऑडियन्सपर्यंत काय केले जातात, पाठवले जातात. त्यानंतर जो चौथा महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे तुमचा जो चॅनल आहे त्या चॅनलची निच म्हणजेच तुमच्या चॅनलची कॅटेगरी एक राहणं गरजेचं आहे. काही वेळेस काय होतं, नवीन यूट्यूबर असतात त्यांना या गोष्टीबद्दल माहीत नसतं, मग ते कधी काय करतात, ब्लॉगिंगचे व्हिडिओ टाकतात, कधी गेमिंगचे टाकतात, कधी कुकिंगचे टाकतात. त्यामुळे काय होतं, जे यूट्यूब अल्गोरिदम आहे त्या यूट्यूब अल्गोरिदमला कन्फ्युजन होऊन जातं की नक्की कोणत्या ऑडियन्सपर्यंत काय करायचं, तुमचे व्हिडिओ पाठवायचे. त्यामुळे तुमचे जे व्हिडिओ आहे ते व्हिडिओ काय केले जात नाही, राईट ऑडियन्सपर्यंत पाठवले जात नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या चॅनलची कॅटेगरी किंवा तुमच्या चॅनलची निच ही काय करायची आहे, फिक्स करायची आहे, एकच ठेवायची आहे. त्यामुळे काय होईल, यूट्यूब चॅनलला क्लिअर होऊन जाईल का तुमचा चॅनल नक्की कोणत्या कॅटेगरी रिलेटेड आहे.
त्यामुळे यूट्यूब काय करत, तुमचा जो व्हिडिओ आहे किंवा तुमचा जो कंटेंट आहे तो राईट ऑडियन्सपर्यंत पोहोचवण्याचा काय करेल, जास्तीत जास्त प्रयत्न करेल. आता बघा पाचवा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट की जो तुमचा यूट्यूब चॅनल खऱ्या अर्थाने ग्रो करण्यासाठी काय करतो, मदत करतो. मदत करतो म्हणजेच काय, त्या एका गोष्टीमुळे तुमचे व्हिडिओ व्हायरल होणार की नाही हे डिसाईड केलं जातं. तर तो पाचवा पॉईंट म्हणजेच व्ह्युअर रिटेन्शन, म्हणजेच तुमच्या व्हिडिओला पन्नास पर्सेंटपेक्षा जास्त काय येणं गरजेचं आहे, वॉच टाइम येणं गरजेचं आहे. तुम्ही एखादा व्हिडिओ अपलोड केला आणि तो व्हिडिओ काय करत आहे, ऑडियन्स जास्तीत जास्त बघत आहे, ऑडियन्सचा काय होत आहे, त्या व्हिडिओमध्ये इंटरेस्ट वाढत आहे, ऑडियन्स हा अर्ध्यापेक्षा जास्त व्हिडिओ काय करत आहे, बघत आहे. त्यावेळेस यूट्यूब अल्गोरिदमला हे क्लिक होतं की ह्या व्हिडिओवरती काय येत आहे, ऑडिओ रिटेन्शन जास्त येत आहे. आता तुम्ही स्वतःचा यूट्यूब चॅनल ऑब्झर्व करू शकता की तुमचं काय होतं, तुम्ही लगभग नऊ ते दहा व्हिडिओ अपलोड करता पण तुमचे सगळेच व्हिडिओ व्हायरल होतील असं नाहीये. त्यामध्ये काय होतं, तुमचे एक ते दोन व्हिडिओ व्हायरल होतात किंवा एकच व्हिडिओ काय होतो, व्हायरल होतो. मग तो व्हिडिओ नक्की व्हायरल का होतो, तर बघा तुमचा तो व्हिडिओ आहे तो काय केला जातो, ऑडियन्सकडून जास्तीत जास्त बघितला जातो. त्यावेळेस काय होतं, तुमचा जो व्हिडिओ आहे तो यूट्यूब काय करतो, जास्तीत जास्त लोकांना रिकमेंड करायला सुरुवात करतो. त्यामुळे काय होतं, तुमच्या व्हिडिओजला व्ह्यूज यायला सुरुवात होते, तुमचे सबस्क्रायबर वाढायला सुरुवात होते. त्यामुळे तुम्हाला तुम्ही जेवढं टायटलवरती लक्ष देता किंवा थंबनेलवरती लक्ष देता तेवढंच लक्ष तुम्ही जो मधला कंटेंट बनवत आहात त्या कंटेंटवरती देणं गरजेचं आहे. कारण थंबनेल आणि टायटलने फक्त काय येणार आहे, तुम्हाला व्ह्यूज येणार आहे, म्हणजे तुमच्या त्या व्हिडिओवरती क्लिक केलं जाणार आहे. पण तुमचा जो व्हिडिओ आहे तो खऱ्या अर्थाने व्हायरल कधी होईल किंवा जास्तीत जास्त ऑडियन्सला रिकमेंड कधी होईल, ज्या वेळेस तुमच्या ऑडियन्सकडून तुमच्या व्हिडिओला काय केलं जाईल, जास्तीत जास्त रिटेन्शन दिलं जाईल, जास्तीत जास्त बघितलं जाईल. तर बघा एक सिंपल फॉर्म्युला आहे की ज्या फॉर्म्युल्याने आपण आपला चॅनल लवकरात लवकर ग्रो करू शकतो किंवा यूट्यूब आपल्या चॅनलला काय करू शकतो, प्रमोट करायला सुरुवात करू शकतो. तर तो सिंपल फॉर्म्युला आहे सी टी आर म्हणजेच काय, क्लिक थ्रू इम्प्रेशन रेट. त्यानंतर वॉच टाइम म्हणजेच तुमचा व्हिडिओ ऑडियन्सकडून किती वेळ बघितला जात आहे. त्यानंतर कन्सिस्टन्सी, कन्सिस्टन्सी म्हणजेच काय, तुम्ही रेग्युलर व्हिडिओ अपलोड करत आहात की नाही. त्यानंतर असते एंगेजमेंट, म्हणजे तुमच्या व्हिडिओवरती किती कमेंट येत आहे, किती लाईक्स येत आहे, किती सबस्क्रायबर वाढत आहे किंवा किती ऑडियन्स तुमचा व्हिडिओ काय करत आहे, सेव्ह करत आहे किंवा शेअर करत आहे. त्यानंतरचा नेक्स्ट पॉईंट निच क्लॅरिटी, म्हणजेच यूट्यूब अल्गोरिदमला काय करणं गरजेचं आहे, तुमची चॅनलची कॅटेगरी करणं गरजेचं आहे. ज्या वेळेस ह्या पाच गोष्टी तुमच्या चॅनलवरती किंवा तुमच्या व्हिडिओमध्ये यायला लागतील त्यावेळेस नक्कीच काय होईल, तुमच्या चॅनलची ग्रोथ होईल किंवा तुमचे व्हिडिओ प्रमोट व्हायला सुरुवात होईल. बघा त्यानंतर जे नवीन यूट्यूबर आहे त्यांना मी एक बोनस टिप देणार आहे की ती बोनस टिप नक्कीच तुमच्या चॅनलवरती काय करेल, काम करेल. तर ती बोनस टिप अशी आहे की तुम्हाला सुरुवातीला जर तुम्ही लॉंग व्हिडिओवरती काम करणार असाल तरी पण आणि जरी तुम्ही शॉर्ट व्हिडिओवरती काम करणार असाल तरी पण त्या सगळ्यांना काय करायचं आहे, ही टिप फॉलो करायची आहे. तुम्हाला सुरुवातीला जे पाच व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवरती अपलोड करणार आहात ते पाच व्हिडिओ काय करायचे आहे, तुम्हाला शॉर्ट प्लस लॉंग असे मिक्स करायचे आहे.
तर बघा, यामध्ये काय होणार आहे, तुमचा यूट्यूब अल्गोरिदम हा काय करणार आहे, ऑब्झर्व करणार आहे की तुमचे शॉर्ट हे किती व्हायरल होत आहे किंवा तुमचे शॉर्ट हे किती प्रमाणात लोकांना इम्प्रेस करत आहे. मग ज्या वेळेस तुमचे शॉर्ट हे तुमच्या चॅनलवरती एक्सपोज करायला लागतील, तुमच्या चॅनलला किंवा तुमच्या चॅनलला ग्रो करायला लागतील, त्यावेळेस यूट्यूब काय करेल, तुमचे जे लॉंग व्हिडिओज आहेत त्या लॉंग व्हिडिओजला काय करेल, जास्तीत जास्त ऑडियन्सपर्यंत काय करायला लागेल, रिकमेंड करायला लागेल. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, शॉर्ट प्लस लॉंग असे दोन्ही फॉर्मॅट काय करायचे आहे, सुरुवातीला पाच व्हिडिओमध्ये वापरायचे आहे. आणि जर तुमचा शॉर्ट हा इम्प्रेसिव्ह असेल किंवा तुमच्या शॉर्टमध्ये एंगेजमेंट सिग्नल हा यूट्यूबला मिळाला तर तुमचा शॉर्ट व्हायरल होण्यासाठी एक ते दोन दिवस पण खूप आहे. आणि लॉंग व्हिडिओचा विचार जर केला तर लॉंग व्हिडिओला व्हायरल होण्यासाठी टाइम लागतो. त्यामुळे जर तुम्ही ऑडियन्सला तुमच्या शॉर्टने इम्प्रेस केलं तर नक्कीच ते ऑडियन्स काय करतील, तुमच्या लॉंग व्हिडिओवरती काय करतील, फोकस करतील. आणि यूट्यूब पण काय करेल, तुमचे जे लॉंग व्हिडिओ आहे ते लॉंग व्हिडिओ काय करेल, जास्तीत जास्त ऑडियन्सला सजेस्ट करायला सुरुवात करेल. तर ह्या पद्धतीने तुम्हाला जे आम्ही बेसिक पाच टिप्स सांगितलेले आहे त्या पाच टिप काय करायचे आहे, तुम्हाला चॅनल चालू केल्यानंतर किंवा ज्यांनी तीन ते चार महिने झालेले आहे किंवा त्यापेक्षा जास्त झालेले असतील पण त्यांच्या चॅनलला व्ह्यूज येत नाही किंवा त्यांचे सबस्क्रायबर वाढत नाही, एकंदरीत काय यूट्यूब त्यांच्या चॅनलला प्रमोट करत नाही किंवा त्यांचे व्हिडिओज लोकांना रिकमेंड करत नाही, तर त्यावेळेस ह्या गोष्टी तुम्ही नक्की फॉलो करा. आणि ह्या गोष्टी फॉलो केल्यानंतर नक्कीच तुमचा चॅनल ग्रो व्हायला सुरुवात होईल. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ बघून त्या टिप्स फॉलो करायच्या आहे, तुम्हाला व्हिडिओ बघून त्या गोष्टी इथे सोडून द्यायच्या नाहीये. तर त्या गोष्टी जर तुम्ही इथेच सोडून दिल्या तर तुमचा चॅनल कधीही ग्रो होणार नाही. ज्या गोष्टी मी व्हिडिओमध्ये सांगते त्या गोष्टी नक्की फॉलो करत चला, एक दिवस नक्की तुमचा चॅनल काय होईल, ग्रो व्हायला सुरुवात होईल किंवा तुमचा यूट्यूब चॅनल जो आहे तो नक्कीच जे बाकीचे यूट्यूबर आहे त्यांच्या लाईनमध्ये यायला सुरुवात होईल. तर बघा, तुम्हाला यूट्यूब संबंधित अशाच रेग्युलर टिप्स मी काय करत असते, पुरवत असते किंवा तुम्ही ज्या कमेंट्स करता त्या कमेंटला उत्तर नाही देता आलं तर त्या रिलेटेड काय करत असते, मी व्हिडिओ घेऊन येत असते. तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाहीये, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये, व्हिडिओला हाईप देखील करायचं आहे. आणि तुम्हाला ज्या क्वेरीज असतील त्या क्वेरीज कमेंटमध्ये टाईप करत चला. जरी मी तुमच्या कमेंटला उत्तर दिलं नाही तर मी काय करेल, नेक्स्ट व्हिडिओ त्यावरती घेऊन येईल. तर तुम्हाला मी यूट्यूब संबंधित अशाच नवनवीन टिप्स, नवनवीन अपडेट्स काय करत असते, रेग्युलर घेऊन येत असते. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.